हॅलो, नमस्कार मित्र हो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर पहिल्यानी काम करण्याचे माझी काम करीत होतो मी वावरामध्ये, वावरात काम करायचो, महिने हे धरायचो लोकांच्या इथं. लोक असे लय काम करून घ्यायचे आमच्याकडून. काम करून घेतल्याच्यानंतर काय, संध्याकाळी घरी यायचं, परत बैल हे आणून बांधले की पुन्हा परत जेवण केले की जायचं, वैरण टाकायची, काही करायचं. असं करता करता खूप कंटाळा आला त्या कामाचा. लय लय म्हणजे का लय पाऊस आला, पाणी आलं, भिजायचो, हे व्हायचो. छत्र्या नसायच्या, काय नसायची, पोते असायचे पहिले अंगावर घ्यायला. पोते दुमदडायची आणि त्याचा घोंगता करून अंगावर घ्यायचा. दिवसभर पाऊस जर आला तर त्या पावसामध्ये पोतं जरी आतून जरी सगळं भिजलं तरी कपडे धुवून हे करायचे आपले, पिळून वाळू घालायचे, नंतर घालायचे आणि मग घरी यायचं. लवकर घरी यायला जमत नव्हतं. किती भिजले तर तुम्हाला ही वाजू काय हो, तिकडंच बसायचं. असं करता करता मग मी हे काम शिकलो बघा. हे कामावर आलो. ह्या कामावर आल्याच्यानंतर मी हे खडी रेती अशी टाकायची शिकलो. डिपो टाकायचा, खडी रेती टाकायची. आता मी सध्या बसलेलो आहे पहा त्याच्यावर. तर टाकता टाकता मग आता मी हे टाकलेलं नाही. हे पहिल्यांदा मी असं करायचो. करता करता मग मिस्त्रीच्या हाताखाली काम करू लागलो. काम करता करता विटा द्यायच्या, काही करायचं, सेंटरिंगचं काम करायचं, कुठं गज तोडायचे. या कामामध्ये बी काही असं करता करता मग मला एक चांगल्या अनुभविक माणसं भेटले 2-3. मग त्या माणसासंग मी असं काम डोक्यात घेतलं की मला ह्या कामाची आवड होती. आवड असल्यामुळं मी बघा हे काम शिकलो. हे काम शिकलो म्हणजे हे पाय काम शिकलो म्हणजे हे काम करायला लागलो. हे आम्ही स्वतः काम केले. हे पाय काम आता स्वतः शिकलो आणि स्वतः काम मी करीत हे करतो. स्वतः काम म्हणजे स्वतः घेतलं नाही मी दुसऱ्याकडं काम करतो. दुसऱ्याकडं म्हणजे आपला मित्र हे, त्यांच्याकडे काम करतो. हे बघा, असे काम करताना मी पहिल्या सिंगल मजल्यावर काम केलं, सिंगल केलं, खाली घरं बांधले. मग असं करता करता मी सेंटरिंग काम शिकलो आणि करताना मी आता सध्या सिंगल करून डबल मजलीचं काम शिकलो. याच्यामुळं मला लय भरपूर फायदा झाला. माझी रोजदारी वाढली आणि आता सध्या जेमतेम चाललं. हे बघा, हे आम्ही स्वतःच केलेली, हे स्लॅब ठोकून ही मी स्वतः बांधी केलेली आहे. 2-3 पोरं माझ्या संघ आहेत, माझ्या संघ गावातले. आता सध्या पोरं गेलेले आहेत बघा, ते पोरं गेले तर इथं याच्यात आणायला गेले, काही खाली पुड्या पुड्या ते आणण्यासाठी गेलेले.
हे असं काम करता करता शिकलो. हा जिनासुद्धा आम्हीच केलेला आहे, मीच ठोकला. हा अगोदर काय सुधरत नव्हतं. सोबत्याच्या नादानं टेक्निकल घेतलं. आपलं काय शिक्षण काय एवढं झालेलं नाही, शिक्षण तर झालेलं आहे. हे बघा, हे असं काम सध्या चालू आहे. हे काम आम्ही केलेलं आहे. सध्या मी त्या कामावरच आहे आणि चालू आहे. हे काम शिकल्यामुळं थोडे दोन पैसे मला भेटू लागले. आणि हुनेरी हुनेरी कधी वाया जात नाही. हुनेरी, याला काम हुनेरी म्हणतात. आणि हे आपल्याला कोणतंही काम करायचं असलं तर जिथे आपल्याला 2 रुपये मिळते, 2 रुपयापेक्षा थोडं वेगळं जर काम केलं काही, तेच काम करता करता तर तिथं आपल्याला 4 रुपये मिळू शकतात. तसं इथं सध्या मला 2च्या जागी 4 किंवा 100च्या जागी 200 रुपये मिळतात. असं तसं माझं जेमतेम चालू आहे. आता मी याच्या पुढचं तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.